पावसात हरवलेलं प्रेम. मित्र हो, आजकाल तरुण तरुणीमध्ये प्रेम होणं ही कॉमन गोष्ट आहे. प्रेम कोणालाही, केव्हाही आणि कोणासोबतही होऊ शकतं. प्रेम व्हायला किंवा प्रेम करायला अर्थ नाही. आपण प्रेम कितपत निभावतो हे महत्त्वाचं आहे. नाहीतरी हल्ली होणारी प्रेम हे फक्त शरीरापुरतीच मर्यादित असतात. खरं प्रेम करायला आणि ते निभवायला कोणाला वेळ आहे? पण आजच्या स्टोरीमधलं प्रेम 7 वर्षानंतरही तसंच असतं. पण ते ऐकण्याआधी माझ्या मनाचे हित या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कथेला Like, Share आणि छानशी कमेंटही करा. पावसात हरवलेलं प्रेम, अन्वी आर्यन यांचं. जुलै महिन्याची सुरुवात झाली होती. पावसाचं मुरमुरतं वातावरण आणि ओल्या गंधाची श्वासात भरणारी ती संध्याकाळ. अन्वी नेहमीप्रमाणे आपल्या बाल्कनीत उभी होती. डोळ्यात एक जुनी कविता ठाण मांडून बसली होती आणि तिच्या तोंडून अचानक शब्द फुटले, पावसाच्या थेंबासारखीच तूही अचानक आलीस आणि गेलीस मागे फक्त गंध ठेवून. ती कविता तिच्या स्वतःच्या डायरीतली होती, पण ती तिच्या मनातही कोरलेली होती. कोणासाठी? फक्त आर्यनसाठी. ती 20 वर्षाची आणि तो 22 वर्षाचा. त्यांची भेट झाली होती एका कॉलेजच्या इंटरव्ह्यूमध्ये, जिथे पावसामुळे मुलाखत पुढे ढकलली गेली होती. अन्वीची नजर अचानक आर्यनवर गेली, पण त्याचं लक्ष नव्हतं. ती त्याला एकटक पाहत उभी होती. अन्वी थोडीशी भिजली होती. तिला हुडहुडी भरली होती. आर्यन त्याच्याच विचारात गुंग होता आणि अचानक त्याचं लक्ष अन्वीवर गेलं. दोघांचीही नजरानजर झाली आणि दोघेही एकमेकांत गुंतले. तिला हुडहुडी भरलेली पाहून आर्यन लगेच तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, तुला थंडी भरली, चल त्या टपरीवर चहा घेऊ. तीही लगेच तयार झाली. दोघेही एका छत्रीत चहाच्या टपरीवर आले. चहाचा एक एक घोट पीत बोलू लागले आणि शब्द शब्दात ओलावा निर्माण झाला. मी आर्यन, फोटोग्राफी शिकायला आलो आणि मी अन्वी, कविता लिहिते. अरे, पण तुझं कॅमेरा आणि माझं लेखन हे जुळेल का? अन्वी म्हणाली.
जुळायला मनात प्रेम भाव असायला हवे. मग नातं आणि माणसं जुळायला काहीच अडचण नसते, नाही का? आर्यन बोलला. अन्वी त्याच्या नजरेत नजर टाकून बोलत बोलली, तुझं बोलणं मलाही पटतंय. नुसतं पटतंय का खरं वाटतंय? आणि दोघेही खळाळून हसले. त्या वाक्यांपासून सुरू झालेलं नातं गाण्यांपासून फोटोंपर्यंत, चहाच्या कपांपासून एकमेकांच्या श्वासांपर्यंत कधी पोचलं हे दोघांनाही कळलं नाही. जून महिन्यातला पहिल्या पावसात दोघं शनिवार वाड्यावर फोटो काढत फिरत होते. अन्वीचा केसांचा गुच्छ ओलसर होत होता आणि आर्यन तिला पाहून हसत होता. अन्वी, तू अशी पावसात भिजू नकोस ना, आजारी पडशील. अरे, माझं मन आधीच भिजलंय तुझ्या प्रेमाच्या पावसाने. त्या दिवशी आर्यनने अन्वीच्या हातात एक छोटीशी डायरी दिली. त्यात लिहिलं होतं, पाऊस फक्त आभाळातून नाही पडत, तो दोन मनांमध्येही पडतो आणि तू माझं आभाळ झाली आहे. आयुष्य हेच असतं, जिथं क्षण भरतात पण नियती ओलं करतं. असंच त्यांचं प्रेम बहरत चाललं होतं. दोन्ही कायम सोबत राहण्याची स्वप्न बघत होती. आणि एक दिवशी आर्यनला कळलं की मुंबईला एका मोठ्या आंतरराष्ट्रीय फोटोग्राफी प्रोजेक्टसाठी बोलावणं आलंय. पण त्याने लगेच होकार दिला नाही. त्याला आनंदही झालेला होता आणि दुःखही. काय करावं त्याला काहीच कळत नव्हतं. गेलो तर आयुष्य उजळून निघेल, पण अन्वीचं काय? तिच्याशिवाय मी आणि माझ्याशिवाय ती, हेच त्याचं टेन्शनचं कारण होतं. त्याने रात्रभर विचार केला आणि शेवटी ठरवलं की आपण जायचं आणि सक्सेस मिळाल्यावर आपल्या प्रेमालाही घेऊन जायचं. सकाळी आर्यन अन्वीला भेटला आणि तिला म्हणाला, अन्वी, तुला काहीतरी सांगायचंय, पण कसं सांगू? ती त्याची चेष्टा करत म्हणाली, अरे, तोंडाने सांग. नाही अन्वी, सिरियस होऊन बोलतोय मी. तुझ्याशिवाय इतके दिवस कसा राहू? बोलताना तो खूप भावनिक होऊन सांगत होता. अन्वीही भावनिक होऊनच म्हणाली, आर्यन, काय झालं? तू असा का बोलतोय? दोघेही भिजलेल्या डोळ्यांनी एकमेकांना पाहत उभे होते. काही क्षण ते तसेच काही न बोलता उभे होते. फक्त त्यांचे डोळे एकमेकांशी बोलत होते आणि दोघेही रडत मिठी मारतात. अन्वी, मला मुंबईला फोटोग्राफीची संधी आली. तुला माहिती आहे, ते माझं स्वप्न होतं. ती मिठीतून बाहेर येत म्हणाली, ही आनंदाची बातमी आहे. हो अन्वी, पण त्यासाठी मला किती दिवस, महिने, वर्ष राहावं लागेल निश्चित नाही सांगता येणार. अन्वी त्याचं बोलणं ऐकत पुतळ्यासारखी उभी होती. अन्वी, बोल ना काही. मी काय करू? जाऊ की नको?
अरे, आपली भेट होऊन अजून 2 महिनेही झाले नाही आणि तू एवढ्यात माझ्यापासून दूर जातोय. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या आणि ती स्वतःला सावरत म्हणाली, ऐक ना आर्यन, जर मी म्हणाली नको जाऊस तर तू जाणार नाही, मला माहिती आहे. पण मला तुझ्या स्वप्नांना तुटू द्यायचं नाही. हो, तू जा, यशस्वी हो. माझं प्रेम नेहमी तुझ्यासोबतच असेल. पण जाताना मला एक वचन देऊन जा. तू एकटा चाललास आणि येताना आपल्या पावसातल्या प्रेमाच्या आठवणी घेऊनच ये. हो अन्वी, लवकर परत येईन. पण काही झालं तरी तुझ्या हृदयातून जाईन असं कधीच नाही. पुन्हा दोघांनी मिठी मारली आणि वरुण राजाने त्यांच्यावर पावसाची वर्षा केली. आर्यन तिथून सरळ निघाला. अन्वी त्याला जाताना पाहत होती. त्याच्या असं जाण्याने तिचं कोमल हृदय दुःखी होत होतं. तिच्या कविता खूप प्रेमाने ऐकणारा जात होता. आता तिला आर्यनच्या आठवणीतच काही दिवस राहायचं होतं. दोघांचं एकमेकांवर निस्वार्थ प्रेम होतं. पण काय करणार, नियती पण कधी कधी असा खेळ खेळते की आपण काहीच करू शकत नाही. ती त्या बागेत एकटी भिजत उभी होती. पाऊस तसाच पडत होता आणि एका मोठ्याने वीज कडाडली. ती क्षणभर डोळे मिटून तशीच उभी राहिली, जणू आर्यनने तिला मिठीत घेतलंय. पण डोळे उघडून बघते तर ती एकटीच होती. अन्वी त्याच्या प्रेमाच्या आठवणींचा गाठोडा घेऊन घरी आली. तिने हळूहळू आपल्या कविता लिहितच राहिली. तिच्या कविता आता प्रेमळ, आनंदी राहिल्या नव्हत्या. त्या आता विरहाच्या तुटलेल्या मनाच्या झाल्या होत्या. दिवस, आठवडे, महिन्यांनी महिने गेले. कॉल कमी झाले, मेसेजेस सुकले. अन्वीच्या कविता दुःखटपणाने भरल्या आणि तिला एक दिवस एक मेल आला. आर्यनने दुसऱ्या देशात काम स्वीकारलं होतं. पण हे त्याने अन्वीला सांगितलं नव्हतं. कदाचित तिला ते मान्य नसेल. अन्वी, मला माफ कर. मी स्वतःलाही न सांगता निघालोय. अजून काही वर्षे लागतील आपल्या भेटीला. कधी कधी प्रेम अधिक घट्ट होण्यासाठी दूर जावं लागतं. आता अन्वीचं आयुष्य अधिकच ओलसर आठवणीत अडकलं. पाऊस तसाच राहिला, पण त्या पावसात आर्यनचा हात तिच्या हातात नव्हता. अन्वीनेही स्वतःला पूर्ण कवितांमध्ये गुंतवून घेतलं. तीही आता एक प्रसिद्ध कवयित्री झाली होती. तिचं नाव अनेक वर्तमानपत्रात झळकत होतं.
पण तिच्या डोळ्यात अजूनही त्या एका न पाहिलेल्या फोटोची वाट पाहत होतं. ती एवढी प्रसिद्ध झाली होती, कॉलेज तरुणीपासून तर नव्या प्रेमी जोडप्यांपर्यंत आणि खूप प्रसिद्ध होती. पण ती मनाने विचार करायची, माझ्या कवितांचा मोल करणारा कधी येईल आणि म्हणेल, अन्वी, मला ऐकव ना तुझ्या कविता. आणि एका दिवशी तिच्या नवीन काव्यसंग्रहाच्या प्रकाशन सोहळ्यात एक अज्ञात व्यक्ती समोरच्या खुर्चीत बसली होती. दोघींची नजरानजर झाली. ते एकमेकांकडे पाहत होते. सभागृहात वाचल्या जाणाऱ्या कवितांपेक्षा जास्त गडद त्यांच्या नजरांची भाषा होती. अन्वीच्या कवितांमध्ये आज वेगळीच शैली दिसत होती. तिची कविता वाचून झाली आणि टाळ्यांचा वर्षाव सुरू झाला. सर्व लोक उभे राहून तिचं कौतुक करत होते. तिला भेटायला स्टेजवर येत होते, पण तिची नजर कोणाला तरी शोधत होती. पण तो दिसेनासा झाला आणि तिचं मन दुःखी झालं. ती पळत त्याच्या शोधात बाहेर आली आणि तो तिला तसाच जाताना दिसला, जसा 7 वर्षांपूर्वी गेला होता. ती धावत त्याच्याजवळ गेली. आर्यन, ती दुःखी स्वरात बोलली. तोही तिला पाहत थांबला. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. डोळे पाणावलेले होते. तू इथे आणि मला न भेटताच निघालास. आर्यन, मी एक एक श्वास तुझ्या आठवणीत कशी जगते आणि तू. ती रडायला लागली. नाही अन्वी. मग का असं करतोय तू? का दुसरं कोणी भेटलंय तुला? अन्वी खूप काही बोलत होती. आर्यन नुसता खाली मान करून ऐकत होता. बोल ना आर्यन. हो अन्वी, मी एकही पाऊस चुकवला नाही. फक्त तुझ्याशी शेवटचं बोलणं चुकवलं. अन्वी म्हणाली, का? का गेला होतास असा? एकही शब्द न सांगता. आर्यनचा आवाज थरथरत होता. अन्वी, तुझं प्रेम माझ्यासाठी खूप पवित्र होतं आणि मी त्याचं ओझं होणार होतो. हेच कारण होतं म्हणून मी तुला न सांगता गेलो. तुझं स्वप्न, तुझं आयुष्य, मला त्यात अडथळा व्हायचं नव्हतं. म्हणजे आपलं प्रेम तुला अडथळा वाटला? आर्यन, आपण एकमेकांसाठी बनलो आहोत आणि तू असा विचार करतोय. तुझ्या विरहात मी 7 वर्षापासून कशी जगते तू कल्पनाही करू शकत नाही. अन्वी, सॉरी. आणि दोघांनी रडत एकमेकांना मिठीत घेतलं. दोन प्रेमी शेवटी पुन्हा भेटून एक झाले. असं वाटत होतं ते कित्येक जन्मानंतर आज भेटले होते. अन्वी आणि आर्यन पुन्हा त्या चहाच्या टपरीवर गेले. पण ती टपरी एक छानसं कॅफे झाली होती आणि आर्यन प्रेमाने, चहा घेशील की कॉफी?
अन्वी गोड हसत म्हणाली, चहाच घे. दोघी चहाचा ग्लास धरून दुकानाबाहेर आले. आभाळ भरून आलं होतं आणि दोघाच्या ग्लासात पावसाचे थेंब पडले. क्षणात ते पूर्ण भिजले. अन्वी चहाचा घोट पीत म्हणाली, हा पाऊस थांबूच नये असं वाटतंय. आर्यनही चहाचा एक घोट पीत हसून म्हणाला, कारण आता आपण एकमेकांच्या प्रेमाच्या सावलीत भिजत आहोत. चहा पिऊन झाल्यावर अन्वीने आपला नवीन कविता संग्रह त्याला दिला. त्यात शेवटच्या पानावर लिहिलं होतं, प्रेम हे पावसासारखंच असतं, ते थेंब होऊन अंगावर पडतं, पण मनात संपूर्ण आभाळ भरून राहतं. शेवटी त्यात पावसात हरवलेलं प्रेम पुन्हा पावसातच परत मिळालं. तर मित्र हो, प्रेम करावं तर अन्वी आर्यनसारखं. तर कशी वाटली ही कथा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्कीच करा. आणि हो, तुम्हाला कोणत्या विषयावर कथा आवडतात तेही सांगा. मी तुमच्या मनासारख्या कथा बनवेल. धन्यवाद.